आमचे मित्र मनोज जाधव यांनी नुकतंच सत्यमेव जयते एक्सप्रेस न्यूज हे न्यूज चॅनल चालू केलेलं आहे. हे न्यूज चॅनल महाराष्ट्राचं लाडकं नेतृत्व व गरजवंताच्या लढ्यासाठी झटत असलेलं आपलं मनोजदादा जरांगे पाटील यांच्या शुभ हस्ते या न्यूज चॅनलचं उद्घाटन झालेलं आहे. मनोज जाधव यांना माझी एक विनंती राहील की आपण या गरजवंतांचा लढा आहे, हा बारा बलुतेदारांचा लढा आहे, हा गरजवंताच्या लढ्यासाठी हे न्यूज चॅनल इथून पुढेही काम करेल ही अपेक्षा व्यक्त करतो. आणि मनोज जाधव यांनी या न्यूज चॅनलचा ज्या पद्धतीनं मराठा समाजासाठी मनोजदादा जरांगे पाटील गरजवंतापर्यंत पोहोचत आहेत सर्व, तसंच ही चॅनल सुद्धा त्या पद्धतीनं गरजवंतांचाच लढा उभा करावा हेच या क्षणी मी या आपल्या चॅनलला शुभेच्छा देतो व पुढील वाटचालीस आणखी हार्दिक हार्दिक शुभेच्छा.